चामोर्शी तालुक्यातील सोमनपल्ली येथील बसस्टँड व अंबोली येथील शाळेच्या भिंतीवर विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानजनक मजकूर लिहिणाऱ्या जातीयवादी विकृत नराधमाचा निषेध व्यक्त करत तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इंदिरा गांधी चौकात निदर्शने आंदोलन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भ समन्वयक बाळू टेंभुर्णे यांच्या नेतृत्वातील आंदोलकांनी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा व जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची संयुक्त भेट घेऊन घटनेचे गांभीर्य लक्षात आणून देऊन तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. यावेळी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी सांगितले की या घटनेतील दोषींना अटक करण्यासाठी पोलिसांच्या 4 तुकड्या घटनेच्या संदर्भाने तपास करत आहे. विकृत नराधमाला लवकरच अटक करण्यात येईल असे आश्वासनही दिले. विकृत मानसिकता असलेल्या आरोपीला 24 तासात अटक करून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.